विश्वान्यन्य भुवनाभिजष्ट ऋतोरन्य विदजायते पुनः नवो नो भवति जायमानोन्नाङ्गे दुर्धामेत्यग्राम भागं देवेभ्यो विदधात्यायं प्रजन्मनाश्रिते दीर्घमायुः सुखं विश्वरूपविराण्यर्णदुर्धावचक्राम् आरोसूर्यमृतस्य लोकशोनं पत्ये.
या ठिकाणी वैदिक मंत्रांनी आशीर्वाद भगवंताचा आपण घेतलेला आहे. एरवी वधूवरांना आम्ही हेच मंत्र म्हणून आशीर्वाद देत असतो. आत्ता भगवंतानी आपणा सर्वांना आशीर्वाद द्यावेत अशा स्वरूपाचे मंत्र या ठिकाणी म्हणलेले आहेत. आता मंगलाष्टक होणार आहेत, तर सर्वांनी अत्यंत शांत राहायचंय, एकही शब्द बोलायचा नाही. भगवंताचा विवाह होत असताना कुणीही बोलायचं नसतं. तर हो, नाही नाही, मीच आहे इथं, सगळं हो माणसं आहे, सगळे रोल करतो. राजाभाऊ उभा राहिले का? करा दिवा. दोन्ही मामा पाठीमागे उभा राहिले का? हां, चला. सुमुहूर्त सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवुरं लेण्याद्रि गिरिजात्मकस्तु वरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. प्रारंभी विनती तुला करीतसे मोरेश चिंतामणी ठेविले तुझसाठी आसन पहा मन मंदिरी घालुनी उघडोनी मम नेत्रदीप बगरे मी वाट हे तुझी शुभमंगल सावधान.
या कुंदेन्दुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्मा च्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेण विहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे. सीतापते मङ्गलं शुभमङ्गल सावधान. लक्ष्मी कौस्तुभपारिजातकसुरा धन्वन्तरी चन्द्रमा कामदुघासुरेश्वर गजो रंभादिदेवांगना अश्व सप्तमुखो विषं हरिधनो शंखो मृतं चाम्बुदे रत्नानि ह 14 प्रतिदिनं कुर्या सदा मंगलं शुभमंगल
सावधान।
आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटाते धरा। दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबला न करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान। आता सावध सावधान समयो साधा समीपी असे वाग्वादान कला पलार्ध घटिका संपूर्ण आली असे। भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा आदरे द्वौ पक्षी कुलदेवतां वधूवरां कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान। मंगलमूर्ती प्रसिद्ध आठ गणपती या पुण्यनगरीमध्ये कसबा गुपचुप माती मोदी चिमण्या च्या दर्शना जाऊ दे। सारस भाग तळ्यातला गणपती त्याच्या पुढे दशभुजा आठवा उंबरजा असे गणपती कार्यासी बोलवी तथा शुभमंगल सावधान। यावदवीचीस्तरंगान वहति सुरनदी जाह्नवी पुण्यतोया यावच्चाकाशमार्गे स्तपति दिनकरो भास्करो लोकपालः यावद्वज्रेन्द्रनीलः स्फटिकमणिशिरा वर्तते मेरुशृङ्गे तावत्त्वं पुत्रपौत्रैः स्वजनपरिवृतो जीव शंभो प्रसादात् सावधान। यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलं सावधान। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते। शुभमंगल सावधान। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियगो स्मरामि। सावधान। वाजंत्री सावधान। दोघे एकमेकांना भेटवा, दोघांना एकमेकांना भेटवा, जागा बदलून बसवा, डोळ्याला पाणी लावा, औक्षण करा। वृक्षवाइदमग्रे सामचास्तां सैव नाम ऋक्सामोपाभवन्। देवाच्या अक्षर आहेत. ब्रवीत सामज्जायान वा अतो मम महिमेति ते दिवे भूपावद।
गुरुजी
तत्तिस्रवेस्तमभवत् यत्तिस्रवेस्तमभवत्। ओपतयो
तत्साम नः सामतो सामन् भवति यो वै भवति यश्रेष्ठदामजनदे स सामन्वत्य सामन्देन्दे नन्दन्ते वै पञ्च
एवं वेद अन्यद्भूत्वा पञ्चान्यद्भूत्वा कल्पेत हिङ्गारश्च प्रथमाश्च
महावश्च मध्य प्रतिहारश्चोत्तमा जनधनञ्जय।
वषट्कारस्य देहत् पञ्चान्नद वा पञ्चान्नद भूत्वा कल्पेतान् तस्मादाहुपाङ्गो यज्ञपाङ्ग पशवैति यदुविराजन्दनीमव समबद्धेत तस्मादाहुर्विराजेज्ञोतशिन्य प्रतिष्ठित इत्यात्मा वै स्तोत्र्यप्रयानुरूपः पत्नी धार्यापयव गृहासूक्तं सवा अस्म्यो श्लोके मुशम्यो
देहत् पंचान्नद भूत्वा पंचान्नद भूत्वा पेढे वाटा पेढे पेढे वाटा च प्रजया च पशुभिश्च
गृहे वसति एवं वेद।
ग्रहा वै प्रतिष्ठासु
सूक्तं तत्प्रतिष्ठितमया वाचानो सव्यन्दस्व दद्यविदूरैव पशून् लभते गृहानेव रायपशूनां प्रतिष्ठा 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 दैवं सचरंसाश्री सराजवत्तन् तत्प्रजापतेरायतनं तत्स्वाराजवृन्नो तेतमेवैतामिरेकविंशत्येकविंशत्या
वाचाडो सव्यन्दस्व दध्यविदूरैव पशून् लभते ग्रहाणे वै नानाजिगमिडति ग्रहाय पशूना प्रतिष्ठा प्रतिष्ठा उत्तमा प्रतिष्ठा तद्दैवं सत्रं श्री सराधिपत्यं तद्बद्धस्य विष्टबन्ध एतमेवैताभिरेकविंशत्या। ओम ध्रुवाद्यौ
ध्रुवा पृथिवी ध्रुवा सपर्वताय मे ध्रुवं
ध्रुवं विश्वामिदं जगद्ध्रुवो राजा विषावय।
ध्रुवन्दे राजा वरुणो ध्रुवन्दे वो बृहस्पति ध्रुवन्द इन्द्रस्याग्निष्ट राष्ट्रन्धारयतां ध्रुव। स्वजोरे स्वजोरे समराज्ञे समराज्ञे स्वजोरे भव भव स्वजोरे सम्राज्ञे स्वजोरे भव सम्राज्ञे ते
सम्राज्ञी श्वशुरे सम्राज्ञी सम्राज्ञी श्वशुरे भव भव श्वशुरे श्वशुरे भव सम्राज्ञी सम्राज्ञी भव श्वशुरे श्वशुरे भव सम्राज्ञी भव सम्राज्ञी सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी भव सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी सम्राज्ञी श्वश्र्वा श्वश्र्वा सम्राज्ञी भव सम्राज्ञी श्वश्र्वा
भव स्वजोरे स्वजोरे भव सम्राज्ञे सम्राज्ञे भव स्वजोरे स्वजोरे सम्राज्ञे भव सम्राज्ञे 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 भव भव सम्राज्ञे भव भव सम्राज्ञे सम्राज्ञे भव भव सम्राज्ञे सम्राज्ञे भव श्वश्र्वा श्वश्र्वा भव सम्राज्ञे सम्राज्ञे भव श्वश्र्वा सम्राज्ञे ते सम्राज्ञे श्वश्रा श्वश्रा श्वश्रा
भवा भवेति भवा ननान्दरे सम्राज्ञी सम्राज्ञी ननान्दरे ननान्दरे सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी ननान्दरे ननान्दरे सम्राज्ञी भव सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी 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 भव सम्राज्ञी भव सम्राज्ञी सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी सम्राज्ञी अध्यधि सम्राज्ञी भव भव सम्राज्ञी सम्राज्ञी अध्यधि सम्राज्ञी
भवेति ननान्दरे सम्राज्ञे भव भव सम्राज्ञे ननान्दरे भव भव राज्ञे भव ते सम्राज्ञे सम्राज्ञी सम्राज्ञी अधि सम्राज्ञी अध्यधि सम्राज्ञी सम्राज्ञी अधि देवृषो देवृष्वति सम्राज्ञी सम्राज्ञी अधि देवृषो सम्राज्ञी सम्राज्ञी अधि देवृषो देवृष्वत्यधि देवृषो देवृष्वति
सम्राज्ञी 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 अधिदेवृषो देवृष्वध्यधि देवृषो देवृष्वति देवृषो
मूर्ती समोरच्या बाजूला ठेवणार आहेत, तिथे जाऊन सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. जसं आपण वधूवरांना भेटायला जातो तसं स्टेजच्या पुढच्या बाजूला मूर्ती ठेवणार आहेत, तिथे जाऊन सगळ्यांनी आशीर्वाद घेऊन यायचे आहेत. सगळ्यांनी पेढे वाटले का? पेढे वाटायला सांगा.
लाडूचा प्रसाद आधी सांगा.
लाडूचा प्रसाद सर्वांना मिळणार आहे. आधी दर्शन घ्यायचे समोर जाऊन आणि नंतर लाडूचा प्रसाद घेऊन सगळ्यांनी आपापल्या स्वस्थानाला जायचं आहे.
मला ब्लूटूथने पाठवलं.
वर चढू नका, मूर्तीच्या पुढच्या बाजूला ठेवल्या जाती, तिथे जाऊन सगळ्यांनी पाया पडा आणि मागे या. दोन चौरंगावर मूर्ती ठेवा राजाभाऊ, दोन चौरंगावर मूर्ती पुढच्या बाजूला ठेवा सगळे. आणि जरा लाईनीत आलं तर बरं होईल, एकदम सगळे स्टेजकडे गेलात तर गोंधळ. जा लाईननी या, सगळ्यांनी आशीर्वाद घ्या आणि लाडूचा प्रसाद घ्या. आता सनई चौघडा चालू ठेवा सगळ्यांचं दर्शन होईपर्यंत.
राम सीता स्वयंवर विवाह अशा पद्धतीने महाराष्ट्रात पहिल्यांदाच झालेला आहे. उत्तर प्रदेशामध्ये, राजस्थान प्रदेशामध्ये हा विवाह उत्तम पद्धतीने कायम करतात. त्या भागामध्ये त्याला कल्याण असं म्हणतात. आपल्याकडे विवाह संस्था, आपण जसा आपला विवाह वर्धापन करतो त्या पद्धतीने.
थोडं बाजूला.
हॅलो.
एका बाजूने या सगळेजण दर्शन घ्यायला, एका बाजूने या आणि एका बाजूने पुढे चला. मध्ये थांबत राहू नका, फोटो काढत बसू नका. यूट्यूबवर लाईव्ह सगळं आहे, तुम्हाला तिथं रेकॉर्डिंग सुद्धा बघायला मिळेल पूर्ण. दर्शन झालेले पटापटा चला पुढं, दर्शन झालेले पुढे चला पटापटा. मागं पुष्कळ लोक आहेत, प्रत्येकाला दर्शन मिळेल. संध्याकाळपर्यंत मूर्ती इथंच आहेत. चला दर्शन झालेले चला पुढं, दर्शन झालेले पुढे चला पटापटा. बाहेर प्रसाद ठेवलेला आहे, सगळ्यांनी प्रसादही घ्या. फोटो काढत बसू नका, फोटो काढत बसू नका. एका बाजूने या आणि एका बाजूने पुढे चला पटपट पटपट. एका बाजूने या, एका बाजूने पुढे चला, दर्शन घेऊन पटपट. तिकडनं या, तिकडनं या, पलीकडनं या, पलीकडनं या, या पलीकडनं या, या बाजूने या, पलीकडनं या.
एका लाईनीत या सगळेजण, एका लाईनीत या सगळेजण, एका लाईनीने या. भराभरा सगळ्यांना दर्शन होईल. गडबड केली तर कोणाला दर्शन मिळणार नाही. चला दर्शन घेऊन पुढे चला पटपट. चला दर्शन झालेले पुढे चला, एका बाजूने देणार या. राहू दे, ठेवू दे, इथंच ठेवू दे. ताटात टाका म्हणून, ताटात टाकून ठेव, ताटात टाकून ठेव, ताटात टाकून ठेव, नंतर पेटीत टाकता येईल. चला दर्शन झालेले पुढे चला, एका बाजूने लाईनीत या, एका बाजूने लाईनीत या सगळेजण. चला पुढे चला, दर्शन झालेले पुढे चला. तिकडे पेटीत टाकले तरी चालतील तिकडं. एका बाजूने या सगळ्यांनी, एका बाजूने या, पुढे चला पटपट दर्शन घेऊन सगळे एका बाजूने या. चला एका बाजूने चला, एका बाजूने पुढे चला पटपट. चला एका बाजूने पुढे, एका बाजूने या.
एका बाजूने या दर्शनाला, सगळ्यांनी थांबून गर्दी करू नका.
कुंकाचं आहे का? घरात कुंकू आहे का?
चला चला पुढे दर्शन घेऊन पुढे चालत राहा पटपट. चला दर्शनाला एका बाजूने या, दर्शनाला एका बाजूने या पटपट. दर्शन झालेले पुढे चला पटपट. चला दर्शन झालेले चला पटपट. एका बाजूने व्हा आणि पुढच्या बाजूने दर्शन घेऊन पुढे चला.
ए मानसी इथे बस, मानसी इथे बस. नेत्रा, ए नेत्रा, हे पिशवीत टाक. हे बघ, हे आलेले इथे ठेवून दे. हा, राहू दे, राहू दे, ते तिच्या पुढे बर मान.
त्या बांगड्या वगैरे नाही पडती. मानसीच्या इथे ठेवली का ऑर्डर?
काय हा, ते राहू दे, ते राहू दे.
हे बघा इथे ठेवलंय.
हा ठेवा, हे इथे ठेव.
हा ठेवा.
थांब जरा,
तुम्ही किती वेळ वाटणार बसा इथे.
थांब जरा 2 मिनिटं.
दुसरी पिशवी आणू का?
कॅरी बॅग पडली ती घे.
कसं करायचं ते? हात नका लावू, लांबून घ्या. लांब. चला पुढे चला, लाईन मध्ये या प्लीज, फोटो काढू नका.
वॉचमन इकडे या, इकडे या, तुम्ही इकडे या वॉचमन.